नमस्कार, मी रावसाहेब दगडू मोरे, राहणार बाभुळगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि मी एस आर टी सेवक आहे. मी गेल्या जवळपास पाच वर्षापासून म्हणजे दोन हजार एकोणीसपासून शून्य मशागत शेती म्हणजे विना नांगरणी एस आर टी पद्धतीनं शेती करतो आणि त्या शेतीमध्ये मला चांगले रिझल्ट आलेले आहे. आणि चांगले रिझल्ट मला आल्यामुळं मी इतर शेतकऱ्यांना अशी माझ्यासारखी पद्धत अवलंबावा, अशी करावी, त्यासाठी मी या ठिकाणी जो एस आर टीचा स्टॉल लागलेला आहे त्या स्टॉलमध्ये मी त्या एस आर टीच्या शेतीच्या संदर्भातली माहिती देण्यासाठी आलेलो आहे. तर हे आपलं S R T Saguna rural foundation आहे आणि हे आपले आदरणीय चंद्रशेखर दादा भडसावळे यांनी हे तंत्रज्ञान अवलंबलं, म्हणजे यांनी सुरुवात केली त्यांच्या शेतावर पंधरा वीस वर्ष राबवून त्यानंतर त्यांनी ते शेतकऱ्यासाठी मार्केटमध्ये म्हणजे विकसित केलं. आणि मी दोन हजार एकोणीसला हा कपाशीचा पहिला मक्याचा प्लॉट घेतला. हा मक्याचा प्लॉट होता. या मक्यामध्ये मी मक्याचे खोडं तसेच ठेवले आणि त्यामध्ये दुसरं पीक घेतो. या एस आर टी पद्धतीमध्ये आपण तीन मुद्दे असतात. पहिला मुद्दा पहिला मुद्दा असतो की आपण बेड बनवायचे. एकदा साडेचार फुटाचे बेड तयार झाले एकदा साडेचार फुटाचे बेड तयार झाले की बेड तयार झाल्यानंतर ते बेड आपण मोडायचे नाही. पुढील पंधरा वीस वर्ष तरी ते मोडायचे नाही. हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा, त्याच्यावर जे आपण पीक घेऊ ते पीक आपल्याला उपटून न घेता काटून घ्यायचंय की त्याचे खोडं आपल्याला जमिनीलाच ठेवायचे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे पिकाची फेरपालट. यावेळेस आपण जर कापूस घेतला तर दुसऱ्या वेळेस कापूस न घेता दुसरे पीक आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचंय. अशा या तीन मुद्द्यावर आपण ही एस आर टी पद्धतीची शेती करतो. आणि या शेतीमध्ये मक्याचं मला बावन्न क्विंटल पर्यंत एकरी उत्पादन मिळतं आणि कपाशीचं मिळत असतं तेरा चौदा, पण यावेळेस थोडं कमी मिळालं कारण थोडं बोंडाळीचं प्रमाण जास्त असल्यामुळे कमी उत्पादन या ठिकाणी आलेलं आहे, पण ते रेग्युलरच आहे. दुसरी गोष्ट की आपण बार बार नांगरत नाही, कोळपत नाही, कुठलीही मेहनत करत नाही. त्यामुळे काय होतं की जे जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब असतो तो सेंद्रिय कर्ब वाढतो. आणि तो कशामुळे वाढतो की आपण जे पीक पिकाचं जे मूळ आहे ते जमिनीला ठेवल्यामुळं त्या ठिकाणी ते कुजतं आणि ते कुजल्यामुळं गांडूळ तयार होतात. आणि एकदा गांडूळ तयार झाले की आपले जी पूर्वज आहे किंवा आपले आई वडील आहे ते म्हणतात की बुवा शेतीला बार बार नांगरावं लागतं, वखरावं लागतं. तर हे नांगर मोगड्याचं जे मेहनतीचं काम आहे हे ते गांडूळ करून घेतात. त्यांची निरंतर मेहनत त्या शेतामध्ये आपली चालू असते आणि त्यांची मेहनत चालू असल्यामुळे ते माती खाता, म्हणजे जे येईल ते माती हो, जमिनीच्या त्या पिकाचे अवशेष हो, ते खाता आणि ते खाऊन जे विष्ठा टाकता त्या विष्ठेला आपण गांडूळ खत म्हणतो. गांडूळ खत एकदा जमिनीमध्ये तयार झालं की तिथून पुढे आपल्याला कुठलाही शेणखत घालायची गरज पडत नाही. राहिला प्रश्न रसायन खताचा, तर सुरुवातीला पहिल्या वर्षी आपण रेग्युलर करतो, जसे ज्या पद्धतीने आपण करतो ते, तिथून पुढच्या वर्षामध्ये जसे जसे आपले कालावधी वाढत जाईल तसंच आपलं रासायनिक खताचा खर्च हा कमी होतो. जमिनीतल्या बॅक्टेरिया ज्या आहे त्या जो आपण गांडूळ असतो ते गांडूळ ते बॅक्टेरिया खात असल्यामुळं तोही आपला एक फायदा होतो. जमीन भुसभुशीत राहते. तुम्ही मार्च एप्रिलमध्ये जरी त्या शेतामध्ये गेले की ज्या शेताला तीन वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला एस आर टी पद्धत करून, त्या शेतामध्ये तर तुम्हाला असं स्पंज केल्यासारखं लागेल, म्हणजे एकदम मऊ झालेली ती जमीन या एस आर टी पद्धतीमध्ये असते. तर इतर शेतकऱ्यांनी अशी एस आर टी पद्धत अवलंबावा, कारण त्यामुळे आपला होणारा जो खर्च आहे उत्पादन खर्च आठ ते दहा हजार रुपये नांगर, रोट्या, मोगडा हा खर्च कमी होतो. तो खर्च कमी झाला म्हणजे उत्पन्नात भर पडते. तर अशा पद्धतीची आपली ही एस आर टी पद्धतीची शेती आहे. तर आपण काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
आतापर्यंत किती शेतकरी साधारणतः याला कनेक्ट झाले तुमच्यासोबत?
हा, आतापर्यंत साधारण माझ्या माहितीप्रमाणे सत्तर हजारापेक्षा जास्त शेतकरी कनेक्ट झालेले आणि म्हणजे त्यांची आपल्याला नावे सुद्धा माहिती नाही, ते आपल्याला इथे येऊन सांगायला लागले. आता काल इकडचे काही शेतकरी आले होते, त्यांनी सांगितलं आम्ही तुमचे व्हिडिओ बघून करतो. पण सत्तर हजारापेक्षा जास्त शेतकरी या क्षेत्रामध्ये म्हणजे एस आर टी पद्धतीमध्ये शेती करताय. आपलं सात राज्यामध्ये शेतकरी आहे, म्हणजे जवळपासचे आता पूर्ण राज्याची नावं मला नाही सांगता येणार, पण सात राज्यामध्ये आहे.
आता याच्यामध्ये काही हेल्पलाईन नंबर वगैरे किंवा ॲप वगैरे आहे का तुमचा डेव्हलप झाला?
हो हो, याच्यामध्ये एक रोबो ॲप आपण काढलेला आहे आणि तो नंबर आहे सत्त्याण्णव, एक मिनिट मी सांगतो तो. हा, आपला जो हेल्पलाईन नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर शून्य सत्तावीस नऊशे पंच्याहत्तर, या नंबरला आपण सेव्ह करायचं एस आर टी रोबोट म्हणून, आणि व्हॉट्सअपला जाऊन त्याला हाय जरी टाकलं किंवा एस आर टी टाकलं तर तो आपल्याला पूर्ण माहिती पाठवतो आणि तो चोवीस तास चालू असतो. आपण ज्याही पिकाची माहिती मागितली, समजा तो एक लिस्ट देतो, त्या लिस्टवर आपण क्लिक केलं आपल्याला ती प्रत्येक पिकाची माहिती म्हणजे प्रोटोकॉल त्या ठिकाणी भेटतो. अगदी बीज प्रक्रियेपासून तर मार्केटिंग पर्यंत जवळपास त्याच्यामध्ये आपण माहिती दिलेली आहे. अशा पद्धतीची आपण ही शेती करतो.
आणि जर तुमचे जे व्हॉट्सअपचे ग्रुप आहे बघा, आता एक मी सध्या पण तुमच्या ग्रुपला आहे व्हॉट्सअप ग्रुपला, तर तुमचे मला वाटतं साधारणतः तीन चार हजार लोक सध्या व्हॉट्सअपला कनेक्ट आहेत, जास्त मे बी.
हो, जवळपास दहा हजार लोक व्हॉट्सअपला कनेक्ट आहे, म्हणजे हजार हजार लोकांचे आपल्याकडे.
तर मग आता जर व्हॉट्सअप एखाद्या एखाद्या शेतकऱ्याला जर नवीन शेतकऱ्याला जर व्हॉट्सअपला कनेक्ट व्हायचं असलं, काही प्रश्न असले एस आर टी रिगार्डिंग, तर मग त्यासाठी काय करावं लागेल?
हा हम्म हा, त्या शेतकऱ्यांनी आपला जो ग्रुप आहे ग्रुपमधल्या एखाद्या मेंबरला सांगायचं की बा मलाही त्यामध्ये ॲड करा, त्यांनी पूर्ण नाव आणि नंबर त्याच्यामध्ये टाकायचा. किंवा हा जो नंबर मी तुम्हाला सांगितला शहाण्णव त्र्याहत्तर शून्य सत्तावीस नऊशे पंच्याहत्तर या नंबरला जरी त्यांनी हाय करून टाकलं तरी ते आमच्याकडे पाठवलं जातो, कारण तो ऑफिसचा नंबर आहे. मग ऑफिसचा नंबर असल्यामुळे ते काय करतात, समजा औरंगाबाद जिल्ह्यातला, जालना जिल्ह्यातला जो शेतकरी असेल तो जालन्याकडच्या ग्रुपमध्ये ॲड करत्या, यवतमाळकडचा असेल तर यवतमाळकडच्या ग्रुपमध्ये ते ॲड करतात. अशा पद्धतीचं हे ग्रुपमध्ये ॲड होता येतं त्यांना. किंवा मग माझाही नंबर घेऊन टाका, मी रावसाहेब मोरे आणि शेतकरीच आहे मी, आणि माझा नंबर शहाण्णव आपलं चौऱ्याहत्तर नव्याण्णव अठ्ठेचाळीस एकोणतीस बावीस, चौऱ्याहत्तर नव्याण्णव अठ्ठेचाळीस एकोणतीस बावीस. तुम्ही ह्या नंबरला मला रात्री साडेदहापर्यंत कॉल करू शकता. सकाळपासून कधीही कॉल केला आणि सांगितलं की बा मला ग्रुपमध्ये ॲड करा, तो ग्रुपमध्ये ॲड करतो आणि आम्ही फ्री मार्गदर्शन करतो. आम्ही याचा काही कुठला चार्ज घेत नाही, काही आमचं प्रोडक्टही मार्केटमध्ये नाही. अशा पद्धतीचं हे आमचं प्रचार कार्य चालू आहे. धन्यवाद.